दिवाळीच्या दिवशी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीची उटणं लावून पहिली आंघोळ माझी झाली. आईने मला छान उटणं लावून दिलं होतं आणि सगळीकडे दिवे लावले. या अंधारात जो दिव्याचा उजेड असते ना, तो खूपच आपल्याला आकर्षित करत असते. खूप सुंदर आणि छान मनाला वाटत असते. सकाळचं वातावरण, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि हे अंधारात उजेड पाडणारे दिवे. आणि तुळशीला पाणी घातलं. चला आता दिवसाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. थोडेसे बागेमध्ये दिवे म्हटलं लावून घ्यावा, कारण बागकाम हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. त्याच्यानंतर पक्ष्यांना दाणे पाणी काय आहे काय नाही ते सर्व बघून घेतलं. झाडांना काय कमी जास्त आहे ते सुद्धा बघून घ्यायचं काम माझं असते, कारण वॉटर लिली प्लांटची खूप जास्त काळजी मला घ्यावं लागत असते. आणि सगळीकडे असे दिवे लावून घेते. त्याच्यानंतर पक्ष्यांचे दाणे संपले का नाही संपले हे बघण्याचं होतं आणि हळूहळू खूप होत आहे, ते संपत आहे. आणि इथं मी लाल झालेले पूर्ण टोमॅटो तोडून घेतले. टोमॅटो तोडल्यानंतर खाली जाऊन बरेचसे कामं करायचे होते, पण सकाळी सकाळी मात्र एवढ्या गडबडीत मी बागेमध्ये येऊन काम केलं, कारण हे आमच्या रांगोळीचं वगैरे मला आज काळजी नव्हती, कारण ताई काढणार होती. असं सर्व मिळून जर एक एक काम वाटून घेतलं ना तर कामं लवकर होतात. पक्ष्याचं घरटं बघितलं, त्याच्यानंतर सुकलेले पानं वगैरे तोडून घेतले. बागेमध्ये आली ना तर मी एका मिनटासाठी जरी आली ना तर मला कशा वेळ जाते हे समजत नाही, कारण हे काम माझे चालूच असतात. त्याच्यानंतर पुढचं दाखवते माझं रुटीन. घरात आल्यावर सर्व झाडं वगैरे, घर वगैरे स्वच्छ केलं. झाडंच तोंडात येते, झाडं झाडं करत राहते तर. आणि या कोपऱ्यात हे सुंदर झाड ठेवलं आहे ना, हे झाड मी या काही असं सणवार असले की थोडा वेळ ठेवते. ताईची रांगोळीची सुरुवात झाली होती. ताई म्हटल्या की बघा आता तुम्ही आल्या आणि लगेच व्हिडिओ काढायला लागल्या, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की तुम्हीच रांगोळी काढली. म्हटलं नाही नाही, रांगोळी तुम्हीच काढली, मी फक्त रंग भरू लागते म्हटलं तुम्हाला, कारण आता माझ्या घरातली कामं झाले, स्वयंपाक वगैरे सुद्धा झालेला होता, लवकर आवरला सगळ्या मिळून केल्यामुळे, नाही तर रांगोळीत भरासा वेळ गेला असता. आणि सगळीकडे बघा तुम्ही असे दिवे लावले आणि पूजा सु सुद्धा ताईला मांडायला दिली होती मी, पूजाही ताईनेच मांडली होती. आणि स्वयंपाक वगैरे माझा लवकर होऊन गेला. आणि सगळीकडे दीपावली म्हणजे दिव्यांचाच सण म्हटलं जाते, त्याच्यामुळे दिवे तर सगळीकडे लावावंच लागतात. आणि खूप सुंदर वातावरण वाटते ते रात्रीच्या अंधारात दिवे लावले. तेच तुम्ही उजेडात लावले की त्या दिव्याचं महत्त्व राहणार नाही. तसंच अंधारात उजेडाचा विजय असं म्हणा म्हणतात ना ते खरं. तर इथे बघा मी रांगोळी सजवली होती, म्हटलं चला थोडे फोटो काढण्यासाठी थोडंसं ठेवून घेत होते परत दिवे. आणि तुम्हाला माझे असे व्हिडिओ आवडत असेल ना, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. साध्या आणि सोप्या पद्धतीने माझं जे रुटीन असते मी ते दाखवण्याचा प्रयत्न करते, जसं मला बनवता येते तसं. आणि हे मुलीनं काढलेली फुलांची रांगोळी, ती एक फुलांची रांगोळी नेहमी काढते. आईला फुलं लावण्याची आवड आहे आणि तिला फुलांची रांगोळी काढण्याची. सगळीकडे असे मस्त झेंडूची माळी, हारं, प्रसन्नता येत असते आणि तसंच झालं आहे. आणि सगळीकडे खूप सुंदर वातावरण सगळ्यांनी संध्याकाळी आम्ही फटाके वगैरे सर्व सोबत फोडलं. मी तर जास्त नाही, आम्ही असेच फोडतो, झाड वगैरे वगैरे आणतो. आणि इथं रांगोळीवरसुद्धा दिवा ठेवायचा राहून घेतला राहिला होता, तोसुद्धा लावून घेतला. खूप छान आता घर घरात एकदम लक्ष्मी येण्यासाठी प्रसन्न वातावरण तयार झाले होतं त्याच्यामुळं. आणि घरची लक्ष्मी जर खुश असेल ना तर घरसुद्धा आनंदी आणि खुश असते. त्याच्यामुळं खूप बाकी काही पाहिजे नसते, फक्त घरात आनंद आणि प्रसन्न वातावरण असलं ना सगळ्याचंच मन प्रसन्न होते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा ना, आवडला तर. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला मिळेल ते पण नक्की सांगा. धन्यवाद.